सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. एकता न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण पुन्हा तुमच्या समोर भेटीला आलो आहोत. सध्या गणेश उत्सव हा सुरू आहे. सर्वदूर आनंदामध्ये गणेश उत्सव हा साजरा केला जात आहे, मनवण्यात येत आहे. आणि अडावद येथील उद्याच म्हणजे सातव्या दिवशी गणपती विसर्जन, गणेश उत्सवाचं मिरवणूक ही गावातून निघत असते. आणि माझे सायंकाळ दैनिक एकता एकता न्यूजचे जे वाचक बंधू भगिनी आहेत त्यांना सांगावंसं वाटतं, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण म्हणजेच उद्या सायंकाळपासून एकता न्यूज या चॅनलवरती गणेश उत्सवाचं प्रेक्षेपण हे आपण लाईव्ह करणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब, लाईक करावं, जेणेकरून जे घरी आपले बसलेले असतील, आई वडील असतील, बंधू भगिनी असतील, ते या गणपती उत्सवाचं, गणेश उत्सवाचं थेट मिरवणुकीचं आनंद प्रेक्षेपण किंवा आपण म्हणतो दर्शन हे घेऊ शकणार. कारण प्रत्येकाला मिरवणुकीमध्ये येणं होत नाही, त्याकरता घरी बसूनच ते या प्रेक्षेपणाद्वारे गणपती उत्सवाचं, गणपतीचं दर्शन, मिरवणुकीचं क्षणचित्र एकता न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघू शकणार. त्यामुळेच आपण आज आपल्यासमोर ही माहिती देण्यासाठी मी आलो आहे. तसेच एकता न्यूजचे वाचक वर्गही म्हणतात की सर, सध्या आपण चॅनलला माहिती किंवा आपण जास्त येत नाहीये, सध्या कामाचा व्याप वाढलेला आहे आणि योग्य नियोजन आपलं करणं चालू आहे. आताच आपण सांगू इच्छितो की येणारे दिवाळीनंतर दिवाळीनंतर पुन्हा सायंकाळ दैनिक एकता वृत्तपत्राचा हा चेहरामोहरा आपल्याला बदललेला दिसणार आहे. कारण मी जे काही आपल्याला अपडेट देत असतो त्या अपडेट मागेही काहीतरी दडलं असतं, म्हणूनच मी आपल्या चॅनलला सध्या लाईव्ह येत असतो आणि जे काही माहिती आपण देत असतो ते संपूर्ण खरी असते हे आपण सर्वांना माहिती आहे. म्हणूनच तर एकताचे वाचक बंधू भगिनी यांचं मला सातत्याने अभिप्राय मिळत असतो, उत्साह मिळत असतो, त्यांचं सपोर्ट, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं एकमत हे मला मिळत आहे. म्हणूनच आज आपण इथपर्यंत हा प्रवास करत आहे आणि पुढेही असाच प्रकारे आपला प्रवास हा जाणार आहे. जनसामान्याचा आवाज एकता न्यूज या चॅनलच्या माध्यमातून.
अगदी चांगल्या प्रकारे आपण बातम्या लावत आहोत आणि त्याचं मी मला वाटतं श्रेय आपण सर्व वाचक बंधू भगिनींना मी देणार, कारण की त्यांच्यामुळेच एकता न्यूज आज नावरूपाला आली आहे. अगदी कल कमी कालावधीमध्ये अगदी जे काही आपल्याला नाव मिळायचं होतं ते मिळत आहे. आणि जर एखादी बातमी जर आपल्या चॅनलला नाही आली तर मी सांगू इच्छितो की एकता न्यूज चे संपादक या नात्याने जी बातमी चॅनलला जर नाही आली तर समजायचं की ती बातमीमध्ये अजून काहीतरी असेल दडलेलं, म्हणून ती बातमी थोडी लेट येणार. कारण बातमीचं पूर्ण शहानिशा केल्याशिवाय आपण बातमी चॅनलला असेल, पोर्टलला असेल, पेपरला असेल, ई पेपरला असेल आपण लावत नाही. कारण पूर्ण बातमीचं गांभीर्य लक्षात घेऊनच आपण बातम्या ह्या प्रसारित करत असतो. आणि खूप काही सांगणे आहे, पण आपण आज इतकंच सांगतो की उद्या गणेशोत्सव निमित्त आपण सर्वांनी गणेश गणेशोत्सवाचं मिरवणुकीचं थेट प्रेक्षेपण सायंकाळ दैनिक एकता एकता न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे प्रसारित होणार आहे. तर आपण सर्व वाचक वर्ग बंधू भगिनी यांना सांगू इच्छितो की आपण चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून उद्याचं अडावद गावातील प्रेक्षेपण हे सर्वांना बघ बघण्यास मिळणार. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.